अहमदनगर जिल्हा परिषदेचे सदस्य लोकप्रिय नेते शिवाजी गाढे पाटील यांचे दोन एप्रिल रोजी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने राहुरी परिसरासह संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. पंचावन्न वर्षीय शिवाजी गाढे पाटील हे बारागाव नांदूरचे भूमिपुत्र होते. ग्रामपंचायत सदस्यापासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू होऊन नंतर ते गावचे सरपंच देखील झाले. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्यासोबत तालुक्यातील राजकारणात त्यांचा सक्रिय सहभाग होता. मुळा प्रवरा वीज संस्थेचे चेअरमन, पंचायत समितीचे सभापती, चौदा गाव पाणीपुरवठा योजनेचे अध्यक्ष, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, तनपुरे साखर कारखान्याचे संचालक तसेच विद्यमान जिल्हा परिषद सदस्य अशा विविध राजकीय पदांवर त्यांच्या यशस्वी कारकिर्दीने जनसामान्यांवर एक वेगळा ठसा उमटवला होता. त्यांच्या जाण्याने जिल्ह्यातील राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अशा या लोकप्रिय नेत्याला MY NEWS परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.